शहर पोलीस स्टेशन, गुन्हा नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये अ, दोन संशयित इसम नामे दिनेश पावरा व विशाल भिल हे काळ्या क्र काळ्या रंगाचे केसरी रंगाच्या पल्सरवर संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांना डी बी पथकाने ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विचारपूस करता त्यांनी वरील गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेली अ, मोटरसायकल तीच असल्याचे सांगून अ, नंदुरबार, मध्य प्रदेश तसेच शिरपूर शह शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणून इतर आठ गाड्या काढून दिलेल्या आहेत. अशा एकूण नऊ गाड्यांचे डिटेक्शन करण्यात आलेले आहे.
याच्यापूर्वी त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
याच्यापूर्वी त्यांच्यावर मध्य प्रदेश आणि धुळे जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत ते.